शिक्षण क्षेत्रात महाराष्ट्राची सातत्यानं घसरण होत असून नॅशनल रँकिंग फ्रेमवर्कमध्ये महाराष्ट्राचा क्रम दिवसेंदिवस खाली जात आहे. याच याचं एकमेव कारण म्हणजे पुरेशा प्राध्यापकांचा अभाव आहे. त्यामुळे राज्यात प्राध्यापकांची भरती व्हावी यासाठी आमदार सत्यजित तांबे हे सातत्याने पाठपुरावा करत आहेत. याबाबत आमदार तांबे यांनी सभागृहात मागणी केली असता विभागाने प्रस्ताव पाठवला आहे, प्रस्ताव वित्त विभागाकडे अडकला आहे असे नेहमीसारखेच मोघम उत्तर त्यांना मिळाले. याबाबत सरकारने उत्तर द्यावे. किती तारखेला वित्त विभागाकडे हा प्रस्ताव पाठवला, वित्त विभागाने किती तारखेला हरकत घेतली, या हरकती दुरुस्त करून फेरप्रस्ताव कधी पाठवला, हा प्रस्ताव मंजूर करून घेण्यासाठी नेमका काय पाठपुरावा सुरू आहे अशी सविस्तर माहिती सरकारने सभागृहात मांडावी अशी मागणी शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी केली आहे. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
उत्तर देतो. नाही नाही, चांगली गोष्ट आहे, मी तुमचं अभिनंदन करतो दादा. मी सभापती महोदय, या प्रश्नावर योगायोगाने आता कॅबिनेट मंत्री चंद्रकांत दादा देखील सभागृहात आहेत आणि आपणही इथं सभागृहात उत्तर देतो. नाही नाही, चांगली गोष्ट आहे, मी तुमचं अभिनंदन करतो दादा. मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही मंत्री महोदयांना ही संधी दिलेली आहे. परंतु याच्यावर असं आहे की प्रत्येक वेळेस आपणही अनेक वेळा उत्तर दिलेलं आहे आणि अनेक वेळा हेच उत्तर आपण दिलेलं आहे की प्राध्यापकांची भरतीसाठी आम्ही प्रस्ताव करतो आहे, तो प्रस्ताव वित्तला अडकलेला आहे आणि तो प्रस्ताव होतोय. सभापती महोदय, राज्यातील विद्यापीठांची देशातला आपला क्रम दिवसेंदिवस खाली चाललेला आहे आणि नॅशनल रँकिंग फ्रेमवर्कमध्ये महाराष्ट्र दिवसेंदिवस खाली चाललेला आहे आणि त्याचं एकमेव कारण आहे की शिकवायला प्राध्यापक नाहीयेत. आपण स्वतः पण प्राध्यापक आहात सभापती महोदय, आपल्याला माहिती प्राध्यापकाचं महत्व काय आहे आणि म्हणून याच्याबाबत आपण जे उत्तर दिलेलं आहे मंत्री महोदय, हे खूप मोघम असं उत्तर आहे. आपण आम्हाला स्पेसिफिक सांगा की हा प्रस्ताव आपण कधीपर्यंत, कधी वित्त विभागाला किती तारखेला पाठवला, वित्त विभागाने त्रुटी काढून तुमच्याकडे कधी परत पाठवला आणि ती त्रुटी पाठवून आता तुम्ही परत वित्त विभागाकडे कधी पाठवलाय आणि या संदर्भात आता हा मंजूर करून घेण्यासाठी काय विशेष पाठपुरावा आपण विभाग म्हणून करणार आहात, याचं स्पेसिफिक उत्तर मंत्री महोदय अपेक्षित आहे.